स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे नाशिक या ठिकाणी चंपाष्टमी निमित्त श्री खंडेराया महाराज यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य असं नाशिक ब्रह्मांडवाडी या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानात काही टॉपचे नंदी या मैदानासाठी पळण्यासाठी गेलेले आहेत. चिमण्या असेल, दोर्लीकरांचा हरण्या असेल, विराट असेल, त्याचबरोबर सुंदर असेल, संतोष तोडकर यांचा साई असेल, असे टॉपचे नंदी या मैदानात पळायला गेलेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आतापर्यंत 1 ते 13 गटापर्यंत कोणकोणते नंदी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केला आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला आता पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये शाकीरभाई जाकीरबाई यांचा नवीन खरेदी प्रभूची गाडी गटपास झालेली आहे. स्वतः शाकीर ड्रायव्हर यांनी गाडी चालवलेली आहे. प्रभूची गाडी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. 2 मध्ये सप्तशृंगी प्रसन्न यांचा बबल्या आणि पाखरेची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे, बबल्या आणि पाखरेची गाडी. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये सैतान आणि शंभूची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4 मध्ये संभा आणि कालीची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक 5 मध्ये जाधव आणि लक्षाची गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 5 मध्ये सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे मित्रांनो या गाडीनं. त्याचबरोबर गट क्रमांक 6 मध्ये सरदार आणि देवाची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो, गट क्रमांक 6 मध्ये. त्याचबरोबर या मैदानामध्ये गट क्रमांक 7 मध्ये कालीची गाडी गटपास झालेली आहे, गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 8 मध्ये नक्की कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या आणि विराट, विराट आणि द्वारलीकरांचा हरण्या आपल्याला गटपास मिळाला बघायला गट क्रमांक 8 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 9 मध्ये पवन शेट आणि 4x4 चप्प्या ही गाडी गटपास झालेली आहे, 4x4 चप्प्या आणि पवन शेटची गाडी. त्याचबरोबर गट क्रमांक 10 मध्ये सुंदर आणि सोन्याची गाडी, चापळकरकरांचा सोन्या आणि सुंदरची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 11मध्ये देखील एक सुंदर अशी गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. ज्या बैलाला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा काळजाचा तुकडा सुंदर बोललं जातं असा संतोष तोडकर यांचा सुंदर आणि सुंदर गटपास झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक 11मध्ये जावेद ड्रायव्हर यांनी गाडी चालवली. अतिशय सुंदर अशी गाडीला स्पीड देखील लागलेला आहे मित्रांनो. सुंदर आणि बाजीची गाडी. त्याचबरोबर गट क्रमांक 12मध्ये अतिशय सुंदर अशी एक गावठी बैलाची गाडी धावली मित्रांनो आणि पुन्हा नक्कीच बकासूरची आठवण करून या मैदानात झाली. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये नक्की कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, ज्या बैलाची विक्रमी खरेदी झाली तो म्हणजे अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या आज मित्रांनो गटपास झालेला आहे. नक्की कोणत्या गटात पळाला आणि कोणासोबत पळाला? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 13मध्ये चिमण्या आणि नाशिककरांचा तांडव ही गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 13मध्ये छोटू ड्रायव्हर धुरकरी यांनी ही गाडी चालवून गाडी सेमीसाठी पात्र ठरवलेलं आहे मित्रांनो. तर हे आहेत मित्रांनो 1 ते 13पर्यंत गटपास झालेले काही टॉपचे आणि नामांकित नंदी. तर मित्रांनो, नक्कीच आज शाकीरभाई जाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट पळताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, धन्यवाद.